नमस्कार मित्रांनो, राम राम, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की बघा, सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस जिल्हा जळगाव धुळे नंदुरबार सुरक्षा रक्षक मंडळ कार्यालयीन आदेश हा निघालेला आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, आपण बोलतो ना, पाठीमागं संघटना जर असली तर त्या संघटनेच्या पाठपुराव्याने जे शक्य नाही आहे ते शक्य होतं मित्रांनो. आणि आज तो प्रूफ आपल्याला जळगाव जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ ह्या कार्यालयीन आदेश वाचल्यानंतर कळतं की खरंच पाठपुरावा आणि वारंवार फॉलोअप घेतला ना मंडळाशी तर शंभर टक्के हा निर्णय लागतो मित्रांनो. आज जे ठाणे जिल्ह्यात झालं नाही ते जळगाव जिल्ह्यामध्ये झालेलं आहे मित्रांनो. खरंच संघटनेचं मी आभार मानतो. संघटनेचं नाव पण सांगतो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक श्रमिक कामगार युनियन. ह्या युनियन संघटना यांच्या वारंवार पत्राने, वारंवार फॉलोअप पाठपुराव्याने जळगाव जिल्ह्यामध्ये जो टेंडर होता आपला खाकी गणवेशचा, जो म्हणजे माप देऊन आपल्याला मंडळ ड्रेस शिवून देत होतं, पण तो टेंडर रद्द करण्यात आलेला आहे आणि डायरेक्ट त्या सुरक्षा रक्षकांना खाकी कपडा हा वाटप करण्यात आलेला आहे मित्रांनो. म्हणजे मंडळाने त्यांना युनिफॉर्म शिवून दिला नाही आहे, डायरेक्ट कपडा दिलेला आहे मित्रांनो. तर हे शक्य झालं फक्त संघटनेमुळे. आणि मित्रांनो, खरंच म्हणजे तिथले जळगाव जिल्ह्याचे जे अध्यक्ष आहे आपले संघटनेचे संदीप सोनवणे यांना मी खरंच सल्यूट करतो की त्यांनी जिद्द होती, एक चिकाटी बोलतो आपण, ती सोडली नाही मित्रांनो. त्यांनी वारंवार पत्रव्यवहार केले, मेल पाठवले मंत्रालयापर्यंत मित्रांनो. एवढं म्हणजे शब्दात नाही आता मला बोलता येत, सांगता येत की जबरदस्त असती कामगिरी त्या तिथल्या आपले संघटनेचे अध्यक्ष जिल्ह्याचे संदीप सोनवणे, परत मी नाव बोलतोय त्यांचं, त्यांनी खरंच एक इतिहास रचवला आहे मित्रांनो. आजपर्यंत रचला नाही इतिहास, म्हणजे टेंडर रद्द होणे हे मोठी गोष्ट नाही आहे मित्रांनो. ठीक आहे, तर तिथल्या जे आहेत आपले मंडळाचे अध्यक्ष असतील किंवा सचिव असतील त्यांनी हा निर्णय वरतूनच ऑर्डर आली असेल आणि जे काही येते त्यांनी तो टेंडर जो आहे तो कॅन्सल केला आणि खाकी कपडा वितरित करण्यात आलेला आहे मित्रांनो सुरक्षा रक्षकांना. त्याचा फोटो पण आलेला आहे मित्रांनो, त्याचा फोटो आपण व्हिडिओमध्ये टाकणार आहेत. कार्यालयीन जो आदेश आहे तो पण आपण टाकणार आहेत मित्रांनो. खरंच मित्रांनो, एक बोलतो आपण, सुरक्षा रक्षकांनी चिकाटीने जे प्रश्न आहेत आपले ते जर मांडले आणि त्यांच्या मागं जर संघटना उभी राहिली ताकदीने आणि वारंवार फॉलोअप घेत असली तर शंभर टक्के मित्रांनो जे आपले निर्णय आहेत ते मागे लागतील. या कार्यालयीन आदेशवरनं आणि त्या फोटोवरनं मला म्हणजे कळतंय, सर्व सुरक्षा रक्षकांना पण माहिती पडलं, कारण की सोशल मीडिया एवढं ॲक्टिव्ह आहे. जसं कार्यालयीन आदेश आला तसा प्रत्येक व्हॉट्सअपला सर्वीकडे तो व्हायरल झाला आणि संघटनेचे जे लेटर आहेत ते पण व्हायरल झाले मित्रांनो. खरंच आभार मानतो संघटनेचं. परत पुन्हा संघटनेचे जे मेन आपले संस्थापक आहेत, अध्यक्ष आहेत संजय दादा पाटील, त्यांचं बी मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी पण वारंवार फॉलोअप घेतला आणि जिल्ह्याचे जे स अध्यक्ष आहे आपले संघटनेचे त्यांच्याशी चर्चा वगैरे, त्यांचं वारंवार पत्रव्यवहार वगैरे करणे, मेल करणे, हे यांच्यामुळे शक्य झालेलं आहे मित्रांनो. बघा, ज्या संघटनेमुळे आपल्याला चांगले दिवस येत आहेत त्या संघटनेचं नाव घ्यायला काही हरकत नाही मित्रांनो, साहजिकच आहे. आज खाकी गणवेशसाठी आपली अश्विनीताई यांनी सुद्धा म्हणजे मरणाच्या दारातून रिटर्न आलेले प्रथमेश अल्लट असतील, त्याच्यानंतर संजयदादा पाटील असतील, त्याच्यानंतर मुरबाड शहापूर विजय सेलवाले हे पण होते मित्रांनो. स्वतः ग्राउंड लेवलला काय काम चालतं मंत्रालयात, किती म्हणजे वर खाली, आणि त्याच्यानंतर सकाळी जाऊन संध्याकाळी साडेआठ नऊलाच घरी येतो माणूस. म्हणजे एक सांगतो ना, आपण फक्त नाश्ता केलेला असतो मित्रांनो, पण इम्पॉर्टंट संघटनेला काय आहे, आपण जे काम दिलेलं आहे ते काम सक्सेस होण्यासाठी मित्रांनो खरंच अक्षरशः शब्द नाहीत माझ्याकडे बोलायला. तर बघा मित्रांनो, जिवंत उदाहरण आहे, जसं खाकी गणवेशसाठी अश्विनीताईने लढा दिला, आज जवळजवळ अठरा एकोणावीस वर्ष अठरा एकोणावीस दिवस त्यांनी अमर उपोषण त्याग केलं. त्याच्या पहिले सतीश राठोड पण होते, त्यांनी पण बिचाऱ्यांनी दहा ते बारा दिवस अमर उपोषण केलेलं आहे. जास्त असतील पण आता मला सांगता नाही येणार. त्यांचं पण कौतुक करावं लागेल की त्यांनी पण प्रयत्न केले. त्याच्यानंतर अश्विनीताई आहे, प्रथमेश अल्लट आहेत, संजयदादा पाटील असतील. आता सध्याच्या घडीला माझ्या डोळ्यासमोर ज्या संघटना काम करतायत या ह्या आहेत, मी जे नावं घेतोय त्यांची, तर खरंच आभार मानतो मी की एवढे वर्ष झाले मंडळाची प्रगती झाली नाही किंवा सुरक्षा रक्षकांमध्ये जे चेंजेस होणारे होते ते चेंजेस आता कुठं व्हायला लागले मित्रांनो, आणि याच्या पुढं अजून चेंजेस करायचे मित्रांनो आपल्याला. त्याच्यासाठी सर्व सुरक्षा रक्षकांनी संघटनेला सपोर्ट करावा. तुमच्या तुम्हाला काय त्रास होतोय त्याचं तुम्ही लेखी स्वरूपात संघटनेकडे दिलं तर शंभर टक्के त्याचा रिझल्ट पॉझिटिव्ह येणार मित्रांनो. आज मी स्वतः जेव्हापासून यूट्यूब चॅनल ओपन केलेलं आहे, आताच काहीतरी एक वर्ष झालं आहे मला, एक वर्षापासून मी बघतोय तर संघटना खरंच म्हणजे मंत्रालयात खेळणे आहे मित्रांनो. वर खाली वर खाली किंवा ह्या साहेबांची सही घे, त्या साहेबांच्या दोन गोष्टी ऐकव, हे कर ते कर. कधी कधी अधिकारी लोक लक्ष देत नाही, आपण तिथंच बसून राहतो. बऱ्याच गोष्टी आहेत मित्रांनो, मंत्रालयात जो जातो त्याला कळतं की काय भानगड आहे, काय ग्राउंड लेवलला उतरून काय भानगड आहे तिथं. पण खरंच सल्यूट आहे. आज जळगाव जिल्ह्यामध्ये जर होतंय मित्रांनो, टेंडर जर रद्द होतोय तर बाकीच्या जिल्ह्यांमध्ये का होऊ शकत नाही, हे लक्षात घ्या मित्रांनो. आता बऱ्याच आपल्या जिल्ह्याचे जिल्ह्याला खाकी गणवेश वाटप झालेला आहे, कुठं कुठं कपडा वितरित केला गेला. आता बऱ्याच सुरक्षा रक्षकांना ऑलरेडी ड्रेस मंडळाने शिवून दिलेले पण आहेत. बऱ्याच आस्थापनांना काय झालं आहे, जिथं समजा पंधरा गाड्या आहेत किंवा तीस गाड्या आहेत, तिच्यातून दहा बारा सुरक्षा रक्षकांना वर्दी भेटली आणि बाकीच्यांचा लेट नंबर आहे. त्याच्यामुळं आस्थापना बोलतात की जोपर्यंत सर्वांना खाकी गणवेश भेटत नाही तोपर्यंत परिधान करू नका. आता आमचं जे युनिट आहे, आमच्या युनिटला फक्त मीच एक असा आहे की जसं नोटीस निघाली त्याच्या दुसऱ्या दिवशी माप देऊन आलो आणि मला कपडे पण भेटले. पण आजच्या चौदा जणांमुळे मला वर्दी घालायला भेटत नाही. ठीक आहे, काय हरकत नाही मित्रांनो, आज नाही तर उद्या वर्दी घालायची जी आपल्याला आणि कंटिन्यू मरेपर्यंत रिटायर हो रिटायर होतो तोपर्यंत आपल्याला खाकी गणवेश घालायचा आहे मित्रांनो, त्याच्याबद्दल काही शंकाच नाही आहे. वर्दी घरी रेडी आहे. जसं आस्थापनाचं तारीख येईल बुवा या दिवशी तुम्ही स्टार्ट करा, त्या दिवसापासून सर्व आम्ही पंधरा सुरक्षा रक्षक आहेत ते स्टार्ट होणार. मित्रांनो आता विषय असा झालेला आहे की मंडळाची पण चुकी की थोडं डिले झालं, त्याच्यामुळे सर्वांना वर्दी लवकर भेटत भेटत नाही आहे. म्हणजे सिरियल वाईज प्रमाणेच वर्दी वितरित म्हणजे वाटप करण्यात येते मित्रांनो. ठीक आहे, काय हरकत नाही. बऱ्याच आता गोष्टी चेंजेस झालेल्या आहे. आणि विशेष म्हणजे लोगोचा जो प्रश्न होता आपला, तो लोगोचा प्रश्न मिटला नाही आहे. ॲक्च्युली मंडळाने फक्त ते बॉर्डरच दिली आणि एवढा मोठा लोगो दिला. मित्रांनो एक शासन अंडरटेकिंग सुरक्षा रक्षक मंडळ चालवलं जातं आणि त्या ठिकाणी असं दिसतंय आपल्याला एकदम प्रायव्हेटवाल्यांसारखं जो लोगो आहे समजा, त्या लोगोला जर व्यवस्थित डिझाईन दिली असती तर एकदम शोभून दिसला असता मित्रांनो. मग तो छातीवर बी लावायला काही प्रॉब्लेम नव्हता. पण मंडळाने एवढा मोठा लोगो दिलेला आहे, त्याच्यात तो आपला सिम्बॉल जो आहे तो एवढाच आहे आणि एकदम म्हणजे विचित्रसारखं प्रायव्हेटवाल्यांसारखं दिसतं मित्रांनो. तर हे जे वरती बसलेले आहेत कामगार डिपार्टमेंटला, त्या त्यांनी म्हणा किंवा मंडळाचे जे अध्यक्ष असतील त्यांनी जर थोडं ह्या लोगोमध्ये चेंजेस केला असता तर अजून एकदम उठावदार दिसला दिसला असता आपला सुरक्षा रक्षक, बरोबर ना मित्रांनो. आता काही गोष्टी अशा आहेत की त्या चेंजेस झाल्या पाहिजे होत्या, झाल्या नाही आहेत. फक्त युनिफॉर्मच फक्त आपला चेंज झाला. ओके. आणि मित्रांनो आता विशेष असा आहे की I D जो आहे आपला, तो आय डीचं फॉन्ट आलेला आहे. व्हॉट्सअपला पण बऱ्याच सुरक्षा रक्षकांनी बघितलं आहे. तर आता सर्व सुरक्षा रक्षकांची मागणी आहे, लोगोमध्ये जर चेंज झाला नाही तर आय डीमध्ये चेंज करण्यात यावा. हे बघूया आपण संघटनेला बोलून त्यांच्या लेटर हेडपॅडवर लिहून मंडळाशी संपर्क साधायचा आहे. तर ज्या दिवशी आपण लेटर द्यायला जाऊ बोर्डामध्ये, मंडळामध्ये आपल्या, तेव्हा त्याच्या अगोदर एक दिवस अगोदर आपण व्हिडिओ बनवणार आहेत की कोण कोण सुरक्षा रक्षक येणार आहे सपोर्टिंगला. मित्रांनो, आपण एक हे करणार आहेत ते त्याचा फॉन्ट आणि एक मागं नाव आणि सिग्नेचर की किती सुरक्षा रक्षकांचं I D चेंजिंगसाठी प्रयत्न आहेत ते आपण मंडळाला देणार आहेत मित्रांनो. मित्रांनो हे बघा, आपल्याला चेंजेस करायचं आहे, आपल्याला काही तिच्यात चे हे करायचं नाही. I D जो होता त्याच्यात जर खाकी गणवेश भेटला आहे मित्रांनो, त्याच्यावर I D कसा दिसला पाहिजे हा आपला एक प्लस पॉईंट आहे, पॉझिटिव्ह पॉईंट आहे. तर तो आपण प्रयत्न करणार आहेत, बघूया, प्रयत्न करायला काही हरकत नाही. जसं की आता जळगाव जिल्ह्याचं जे झालं, संघटनेने सुरक्षा रक्षकांनी प्रयत्न केला तर टेंडर जो होता तो रद्द झाला. तसा आय डीसाठी पण आपण प्रयत्न करू मित्रांनो. फक्त एवढं आहे की सुरक्षा रक्षकांनी सपोर्ट करा. आपल्याला नाव कमवायचं नाही मित्रांनो, आपल्याला आपल्या सुरक्षा रक्षक हा एकदम ॲक्युरेट दिसला पाहिजे, प्रॉपर ड्रेस घालून I D शोभली पाहिजे, असं आपण मंडळाला एक लेखी स्वरूपात लेटर देणार आहेत. आणि जो I D आहे त्या आय डीचा फॉन्ट आहे त्याचं कलर प्रिंट पण आपण त्याला जोडणार मित्रांनो. तर ते पण आपण प्रयत्न करून बघूया. जळगाव जिल्ह्या जळगाव जिल्ह्यामध्ये जर टेंडर रद्द होऊ शकतो मित्रांनो, तर ठाणे जिल्ह्यामध्ये I D change का होऊ शकत नाही? मित्रांनो तुम्हाला एक सांगतो परत की त्यांनी जळगाव जिल्ह्यामध्ये पण आम्ही सांगितलेलं आहे की I D change करण्यात यावा. तर आम्ही इथून त्यांना फॉन्ट पाठवला आहे आणि त्यांनी लेटर पॅडवर सर्व लेटर पण जमा केलेलं आहे मंडळात मित्रांनो. म्हणजे तिथं बी सांगता नाही येत, I D जो आपण फॉन्ट दिलेला आहे त्या फॉन्टनुसारच तिथं I D बनण्याची शक्यता आहे. आणि नाही जर झाली परत वारंवार तिथं फॉलोअप घेणारे आहेत आपले संदीप सोनवणे, संघटनेचे अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, ते आहेतच तिथं. आणि शंभर टक्के तिथं I D पण चेंज होईलच हे मी तुम्हाला लिहून देतो. कारण की संदीप सोनवणे संघटनेचे जे अध्यक्ष आहे, जिल्हा अध्यक्ष, त्यांचा खरंच मानावं लागेल त्यांना की त्यांचा जबरदस्त अभ्यास आहे मित्रांनो. आज सुरक्षा रक्षक पण आहेत ते, पण जबरदस्त अभ्यास आहे. जेवढे बी लेटर पॅड, जेवढे बी लेटर आपल्याला व्हॉट्सअपवर इकडं तिकडं दिसतात ते त्यांच्याच सर्वे याच्यानेच, म्हणजे पॉईंट पॉईंटने जी तरतूद आहे मंडळाची, जे एकोणावीसशे एक्क्याऐंशीच्या कलमच्या नुसार ते बरोबर पॉईंटने ते लेटर बनवतात मित्रांनो. आणि ते ते लेटर हेडपॅड आपलं मंडळातच नाही तर महा महामंत्री, आपले मंत्री, कामगार मंत्री, उपमुख्यमंत्री, प्रधान सचिव, संन्या सर्वांना मेल जातो मित्रांनो. त्याच्यामुळं घाबरू नका, आपण काही रॉंग करत नाही आहे. जे आहे ते आपल्या सुरक्षा रक्षक आणि आपल्या मंडळाचं नाव व्हावं त्याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय मित्रांनो. मला व्हिडिओ मी बनवण्याचा मुद्दा हाच आहे की जे कार्यालयीन आदेश आला तो वाचून मला आनंद झाला. मी त्यांना पण फोन केला की खरंच तुमच्या प्रयत्नांना यश आलं आणि जे ठाणे जिल्ह्यात होऊ शकलं नाही ते तुम्ही केलं, तर खरंच मानावं लागेल मित्रांनो. म्हणून सांगतो की सुरक्षा रक्षकांनी एकत्र या, संघटनेला पण सपोर्ट करा. संघटना आणि सुरक्षा रक्षक हे दोघं आले की शंभर टक्के निर्णय हा लागणारच. त्याच्यामुळं व्हिडिओ बनवण्याचा हा एवढाच मुद्दा होता मित्रांनो. आता बरेच आता कसं आहे, तुम्ही माझे दुश्मन नाहीत मित्रांनो, तुम्ही पण सुरक्षा रक्षक, मी पण सुरक्षा रक्षक, फक्त एवढं की आपला जिल्हा वेगळा आहे, बरोबर. मित्रांनो बऱ्याच ठिकाणी निदर्शनास आलं की लोगो बऱ्याच सुरक्षा रक्षकांनी चेंजेस केलेले आहेत मित्रांनो. तर हे चुकीची गोष्ट आहे. मी जास्त बोलणार नाही त्या विषयावर, कारण की माझा अधिकार नाही आहे तुम्हाला बोलायला. जिल्हा जिल्हा वेगळा असल्यामुळं मी काय बोलू शकत नाही. ठाणे जिल्ह्यात आमच्या जो लोगो दिलेला आहे मंडळाने तोच लोगो आम्ही लावलेला आहे, पण त्याच्यात आम्ही चेंजेस केलेले आहे मित्रांनो. चेंजेस म्हणजे जे सफेद तुम्हाला एक एक मिनटं एक मिनटं तुम्हाला मित्रांनो बघा, हा जो लोगो होता हे मंडळाने दिलेला आहे लोगो, ठीक आहे, दिसला तुम्हाला. तर याच्यामध्ये हे जी सफेद बॉर्डर दिसते ना मित्रांनो, आम्ही जो लावलेला आहे लोगो हाच आहे सेम, फक्त याच्यात आम्ही आहे ना एम्ब्रॉयडरीने अशी डिझाईन केलेली आहे मित्रांनो. म्हणजे हा जो व्हाईट, हे जे व्हाईट तुम्हाला दिसतंय ना कलर, हा पूर्ण बाद झालेला आहे. फक्त सिम्बॉल लोगो जो दिसतोय ना आपला, ह्या लोगोच्या अशा ज्याच्या डिझाईनने आपण माझ्या वर्दीला म्हणजे ठाणे जिल्ह्याच्या सुरक्षा रक्षकांनी असा लोगो लावलेला आहे. म्हणजे हे व्हाईट बॉर्डर आहे ना, हे दिसणार नाही, फक्त लोगोलाच एम्ब्रॉयडरीने डिझाईन केलेली मित्रांनो. तसाच तुम्ही लावा, छान आहे. तिरंगा आज चांगल्या चांगल्यांना भेटत नाही मित्रांनो, आणि आपल्याला लोगो आपल्या मंडळाचा तिरंगा म्हणून आहे, त्याची शान आहे, आपल्याला त्याला एकदम जपून ठेवायचं आहे. त्याच्यामुळं लोगो वगैरे चेंजेस करू नका. हे बघा, माझं बोललेलं तर तुम्हाला राग येऊ शकतो, पण सर्वांची मी माफी मागतो, सॉरी. पण काय करणार, अदर जिल्ह्यांमध्ये सोशल मीडियावर भरपूर दिसतंय, त्याच्यामुळं मी सांगतोय. तर प्लीज असं चुकीचं वागू नका. वाटल्यास तुम्हाला हा ओल्ड वाटतोय ना, तर यात चेंजेस करा. चेंजेस म्हणजे बॉर्डरच फक्त एम्ब्रॉयडरीने करा, एकदम बेस्ट दिसेल मित्रांनो. पण तो जो दुसरा आलेला आहे महाराष्ट्र शासन सुरक्षा रक्षक किंवा जे काय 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 ते तर सर्वांना माहितीच आहे, काय बोलायचं गरज नाही आहे. तर ते रॉंग आहे मित्रांनो, तर ते सुधारणा झाली पाहिजे. मला व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे. बाकी सर्व सुरक्षा रक्षक एकदम कटमध्ये दिसत आहेत प्रॉपर. जी पहिले जी छाप पडत नाही होती ती आता खाकी गणवेशनंतर एकदम जबरदस्त रिझल्ट म्हणजे पॉझिटिव्ह भेटलेला आहे मित्रांनो सुरक्षा रक्षकांना. आज मला सांगा, ठाणे जिल्ह्यामध्ये पालिके पालिकेला अतिक्रमणला किंवा गार्डनला गर्दुल्यांची तादाद भरपूर असते मित्रांनो, तुम्हाला पण माहिती आहे. तर ज्या ठिकाणी जी पहिली वर्दी होती त्या वर्दीने छाप पडत नव्हती, पण त्याच हिच्यावर आज खाकी गणवेशने आपले सुरक्षा रक्षक तैनात केलेले आहेत महानगरपालिकेने. तर लांबूनच शिट्टी वाजल्यावर ते जे गर्दुल्ले किंवा जे कपल वगैरे असतात ते डायरेक्ट पळ काढतात मित्रांनो. याच्याने काय झालं, एक म्हणजे भीती निर्माण झालेली आहे की अरे बापरे, म्हणजे खाकी गणवेश भेट दिसला म्हणजे कसं आहे, पोलिसा पोलीसच बोलतो समोरचा, बरोबर. पोलीस किंवा होम होमगार्डची पण सेम आहे तशीच, आणि आपली पण बी एम सीच्या सुरक्षा रक्षकांसारखीच आहे, पण खाकीच बोलली जाते मित्रांनो. खाकीमध्ये पाच सहा शेड आहेत, पाच सहा कलर आहेत, डार्क फिकट थोडा जे आहे ते ते तर तुम्हाला माहितीच आहे. तर एवढं म्हणजे रिझल्ट भेटलेला आहे, नाईंटी नाईन पर्सेंट रिझल्ट भेटलेला आहे गणवेश चेंजिंग झाल्यामुळं. आणि मंडळाला मी एकच विनंती करतो की आस्थापने नवीन घेण्याची कृपा करावी की जेणेकरून नवीन भरती निघेल, जे इच्छुक सुरक्षा रक्षक, जे इच्छुक विद्यार्थी आहेत भरती होण्यासाठी ते पण भरती होतील. आज बेरोजगारी भरपूर आहे मित्रांनो. बारा तासाला कॉन्ट्रॅक्ट सिस्टीममध्ये काम करून एकदम हार्ड काम किंवा जे काही येते आणि पगार कमी असतो. सुरक्षा रक्षकांना पण पगार एवढा नाही आहे, पण भविष्यात पगार वाढण्याची शक्यता आहे मित्रांनो. आपण ज्या आपल्या आपल्यासोबत जे काही त्रास होतो आहे आपल्याला, ते जर आपण लेखी स्वरूपात संघटनेला दिलं, संघटना शंभर टक्के पुढं फॉरवर्ड करणारच. पण आपल्याला सतर्क राहायचं आहे, आपल्याला दाखवून द्यायचं. आपण नुसतं घर आणि ड्युटी केलं, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही केलं तर काहीच आपल्यात प्रगती होणार नाही मित्रांनो. मला मला एवढंच सांगायचं व्हिडिओच्या माध्यमातून. तरी व्हिडिओ भरपूर दिवसापासून पडला नव्हता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा तुम्हाला माझे पॉईंट किंवा जे काही माझ्याकडून चुकीचे शब्द वगैरे जर पडले असतील तर माफी मागतो, क्षमा असावी. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर पुढे फॉरवर्ड करा तुमच्या मित्रांना, आणि मी काय बोललेलो आहे तिच्यात ते पण ते ऐकतील. आणि तुमच्या शेअरिंग व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ तुम्ही फॉरवर्ड करताय त्याच्याने मला उत्साह भेटतो मित्रांनो. आज तुम्ही लाईक कमेंट करतात तर त्याच्याने मला उत्साह भेटतो की नवीन नवीन टॉपिकवर बोलावं. मित्रांनो कसं आहे बघा, मी सुरक्षा रक्षकच आहे, पण माझी ड्युटी आणि मी जेव्हा मला रिलॅक्स असतो आणि माझ्या डोक्यात विचार येतात, हे असे पॉईंट येतात, तेव्हाच मी व्हिडिओ बनवतो मित्रांनो. त्याच्यामुळं तुमचं लाईक आणि कमेंट आणि व्हिडिओ तुम्ही शेअर करतात दुसऱ्यांना, त्याच्यामुळेच मला एनर्जी येते आणि मग मी माझे जे विचार आहेत, जे आपल्यासोबत घडतायत, सुरक्षा रक्षकांचं कमतरता कुठं कुठं काय आहे, त्याच्यावर मी व्हिडिओ बनवतो मित्रांनो. बस मी जर माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, राम राम, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय महाराणा.